नमस्ते, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमचं वाढलेलं वजन कमी करत असाल, हेल्दी आहार आणि डाएट करून तुम्ही तुमचं तिन्ही ऋतूंमध्ये तुमचं वजन कमी करण्याचे काय करत असाल, प्रयत्न करत असाल. तुम्ही हिवाळा, पावसाळा, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमची वेट लॉस जर्नी काय करता, सुरू करता. मग आता उन्हाळा सुरू आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये पण तुम्ही तुमचं वजन कमी करण्याचं जर ठरवलेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की मी माझं उन्हाळ्यामध्ये वजन कमी करण्याच्या ज्या डाएट टिप्स आहेत किंवा ज्या दुसऱ्या वेट लॉस टिप्स आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी उन्हाळ्यामध्ये माझं वजन कमी करण्याचा प्रयत्न कसं करते, मी माझं वजन मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न कसं करते, त्याच्यानंतर साक्षी आहे, मावशी आहेत, इतर ज्या मैत्रिणी आहेत त्यांना वजन कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये मी कोणत्या टिप्स देते ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही वजन कमी करण्याची जी संधी आहे ती सोडू नका. तुम्ही उन्हाळ्यामध्ये तुमचं छान 1 ते 5 किलोपर्यंत तुमचं वजन काय करणार आहे, कमी करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच मी ज्या डाएट टिप्स फॉलो करते किंवा ज्या वेट लॉस टिप्स फॉलो करते त्या तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्हाला काय होणार आहे, फायदा होणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी माझे जे मी व्हिडिओ टाकते त्याचे नक्कीच मदत होणार आहे. आणि घरच्या घरी कमी खर्चामध्ये तुम्ही खूप छान वजन कमी करणार आहे. त्याच्यानंतर छोटंसं घंटीचं बटन असतं ते पण प्रेस करा, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या शरीरातलं पाण्याचं जे प्रमाण आहे हे आपल्याला जास्तच ठेवावं लागतं, कारण की गरमी असल्यामुळे घाम बाहेर पडतं आणि शरीर जे आहे शरीरातलं पाणी कमी होऊ नये म्हणून आपण काय करत असतो, सारखं पाणी पित असतो. आणि आपली भूक मंदावलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला जेवण आपोआप कमी जातं, आपल्याला भूक पण कमी करण्याची गरज नसते, त्याच्यामुळे आपलं जेवण कमी जातं, आपण पाणी भरपूर पितो, बरोबर आहे. मग ह्या वेळेस आपलं वजन आपोआप कमी होणार आहे. मग त्याच्यासाठी फक्त काही हेल्दी डाएट टिप्स आहेत की त्या तुम्ही कशा फॉलो करायच्या त्या मी सांगते. तर तुम्ही त्याच्यासाठी एक वही घ्या, त्याच्यावरती लिहून घ्या किंवा मग तुमच्या लक्षात राहतील तरी चालेल की मी माझं वजन कमी करताना किंवा साक्षीन त्यांचं वेट लॉस डाएट आहे ते कसं पद्धतीने मी उन्हाळ्यामध्ये दिलेलं आहे, तर ते मी जसं फॉलो करते तसंच त्यांना देते आणि तुम्हाला पण तेच सांगणार आहे, तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, व्यायाम आणि डाएटचं सातत्य असेल तर 100% आपलं वजन कमी होतं. आणि जास्त करून वेट लॉसवर भर न देता तुम्ही फॅट लॉसवर भर दिला तर खूप छान, म्हणजे तुम्ही डिमोटिवेट होणार नाही आणि तुम्ही तुमचं फॅट, तुमची चरबी खूप छान पद्धतीने काय करणार आहे, कमी करणार आहे. चला तर मग कोणत्या कोणत्या पद्धतीने मी ज्या डाएट टिप्स आहेत त्या फॉलो करते ते तुम्हाला सांगते. तर मैत्रिणींनो, सकाळी उठल्यानंतर आता खडे मसाले वगैरे जर समजा ज्या आपल्या सकाळच्या मॉर्निंग ड्रिंक्स आहेत ते जर घेतल्या तर मग आपल्याला उष्णतेचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे अशा वेळेस काय करायचं, तर जे धने आहेत आणि मेथीदाणे, मेथीदाणे उष्ण असतात पण तरी मी फक्त थोडेसे 8 ते 10 मेथीदाणे आणि 1 चमचा धने <clears throat> रात्री भिजत ठेवते आणि सकाळी ते 2 ते 3 मिनटं उकळते आणि ते जे पाणी आहे पूर्ण थंड झाल्यावरती पिते. कारण की मला हायपोथायरॉइडिझमचा त्रास आहे, त्याच्यामुळे मी जे धन्याचं पाणी आहे ते पिते आणि माझी गोळी बंद आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल, तुमची गोळी चालू असेल, हायपोथायरॉइडिझममध्ये तुमचं वजन कमी होत नसेल तर तुम्ही माझी weight loss journey फॉलो करा किंवा मी साक्षीची weight loss journey फॉलो करा. कारण की मी माझ्या हायपोथायरॉइडिझममध्ये माझं वजन कमी केलेलं आहे आणि आता ते मी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. तर त्याच्यासाठी मी धन्याचं पाणी हे पिते. तर तुम्ही पण हे धन्याचं पाणी जर समजा रात्री तुम्ही 1 चमचा भिजत ठेवला, तुम्ही मेथी दाणे टाकले नाही तरी चालते. जर समजा धने भिजत ठेवले, सकाळी ते पाणी तसंच पिलं तरी चालेल. मी उकळून का घेते, कारण की उकळल्यानंतर त्याचा अजून अर्क जो आहे धन्यांचा तो अजून काय होतो, पाण्यामध्ये येतो. त्याच्यासाठी मी उकळून घेतलेला आहे आणि ते पाणी गाळून घेतल्यानंतर पूर्ण थंड होऊन देते आणि त्याच्यानंतर पिते. कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण जास्त कोमट पण पिऊ शकत नाही, म्हणून एकदम नॉर्मल टेम्परेचर जे आपलं आता उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याचं आहे ते पाणी मी. तर मैत्रिणींनो, लिंबू आणि मध तुम्ही पाण्यात मिक्स करून घेऊ शकता. सकाळी उपाशी पोटी हे जे ड्रिंक आहे हे घेतल्यामुळे आपल्या शरीरातले जे विषारी घटक आहेत ते क्लीन होण्यासाठी, स्वच्छ होण्यासाठी मदत होतं. त्याच्यामुळे ब्रश न करता मेन गोष्ट हे पाणी प्यायचं आहे. तुम्ही धन्याचं पाणी प्या, तुम्ही मध पाणी घ्या किंवा लिंबू पाणी घ्या, ब्रश न करता प्यायचं आहे. आपली तोंडातली जी लाळ आहे ती पोटात गेली पाहिजे आणि मेन गोष्ट सकाळची लाळ पोटात गेली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही ब्रश न करता काय करायचं, हे पाणी प्यायचं आहे. पण मी फक्त धने पाणी आणि लिंबू आणि मध पाणी उन्हाळ्याच्या दिवसात सांगितलेलं आहे. दुसरं जिरे पाणी, इतर पाणी कोणतं ग्रीन टीसुद्धा नाही, कारण की उष्ण पडतं गरम आणि आता गरमीचे खूप दिवस आहे, बऱ्याच जणांना सहन होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये हे जे ड्रिंक आहेत खडे मसाल्याचे ते शक्यतो टाळा. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. सकाळचा नाश्ता जो आहे तो तुम्ही करायचाच आहे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, वजन कमी करताना आपण आपला नाश्ता जो आहे तो स्किप करतो, नाश्ता करत नाही, कारण की मला भूक नाही त्याच्यामुळे नाश्ता करत नाही. मी पण अगोदर खूप चुका केलेल्या आहे, मी नाश्ता करत नव्हते. माझ्याकडे पण ज्या मैत्रिणी येतात त्या पण बऱ्याच वेळा नाश्ता करत नाही, त्यांना आवर्जून सांगते की तुम्ही नाश्ता हा केलाच पाहिजे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे म्हटल्यावर नाश्त्यामध्ये तुम्ही घरातमध्ये जे पदार्थ बनवाल, पोहे, उपमा, उपीट, तुम्हाला जे शक्य होईल ते पदार्थ घ्यायचे. तरी पण शक्यतो मी माझं वजन कमी करताना साक्षीने त्यांचं वजन कमी करताना त्यांना जी डाएट टिप्स दिलेली आहे नाश्त्यामधली ती आहे ॲपल स्मूदी आणि केळीची स्मूदी. सकाळी तुमच्याकडे ॲपल असेल किंवा केळी असेल, तुम्ही ती स्मूदी घेतली तर खूपच छान आहे. तर त्याच्यामध्ये चिया सीड किंवा सब्जा हे ज्या बिया आहेत ना ह्या तुम्ही भिजवून घ्या, कारण की चिया सीड आणि सब्जा हे थंड आहे, आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ती कमी करण्यासाठी पण मदत करतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असणारं प्रोटीन आणि फायबर सब्जा आणि चिया सीडमधलं त्याने आपलं पोट भरून राहण्यासाठी काय होते, मदत होते आणि आपल्याला भूक लागत नाही. बराच वेळ आपलं पोट भरून राहतं, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्राची जी भूक असते हे खाव ते खाव ती होत नाही, भूक लागत नाही.
त्याच्यासाठी तुम्ही केळीची स्मूदी आणि ॲपलची स्मूदी घेतली तर फारच बेस्ट. आणि चिया सीड आणि सब्जा हे जे आहे ती आपल्या शरीरावरची चरबी जी आहे ती कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि पोटाची चरबी पण कमी होण्यासाठी फायदेशीर आहे. तर तुम्ही ते फक्त पाण्यामध्ये सकाळी मिक्स करून घेतले तरी चालतील. रात्री भिजत ठेवायची आणि सकाळी ते पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करून घ्यायचे, त्याच्यात थोडंसं मध आणि लिंबू टाकून तसंच पिलं तरी चालेल, किंवा ते तुम्ही स्मूदीमध्ये ॲड करून घ्या, तुम्हाला जसे आवडतील तसे घ्या. तर मी ते स्मूदीमध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर नाश्ता झाल्यानंतर तुम्ही दिवसभरातून जे पाणी आहे ना ते भरपूर पिता, कारण की उन्हाळ्यात कोणाला सांगण्याची गरज नसते की तो पाणी भरपूर पी. आपण भरपूर आपल्याला जेव्हा तहान लागेल त्यावेळेस आपण पाणी पित असतो. दिवसभरातून आपण 3 ते 4 लिटर पाणी हे पितो, पण तरी जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर पाणी पित नसाल तर पाणी पिण्याचं प्रमाण हे वाढवा. तर मैत्रिणींनो, दुपारचं जेवण जे आहे ते उन्हाळ्यामध्ये तुम्ही 12 ते 1च्या दरम्यान केलं तर खूपच छान. म्हणजे 12 ते 1च्या दरम्यान तुम्ही जेवण केल्यानंतर परत 4 ते 5च्या दरम्यान तुम्ही थोडंसं काहीतरी खाणार आहे. अशा दिवसातून तुम्ही 3 ते 4 टाईम काय करायचं आहे, खायचं आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही दही, ताक आणि काकडीचा समावेश नक्की करा, कारण की काकडीमध्ये असणारं जे फायबर आहे, जे पाणी भरपूर आहे काकडीमध्ये, त्याच्यामुळे आपलं पोट भरून जातं आणि पोट लगेच भरतं. तुम्ही एक काकडी जरी घेतली, एक चपाती किंवा 1.5 चपाती, एक काकडी, त्यासोबत तुम्ही दही किंवा ताक घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर ज्या भाज्या आहेत बाजारामध्ये भरपूर भाज्या आहेत, कोणतीही भाजी तुम्ही घेऊ शकता कमी तेलातली. त्याच्यानंतर तुम्ही बिनतेलाची चपाती, ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी किंवा बेसनचे धिरडे आणि ज्वारीचे धिरडे तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं जे दुपारचं ताट आहे ते तुम्ही ठेवायचं आहे आणि काकडीचा, दहीचा आणि ताकाचा समावेश नक्की करा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये आपण वजन कमी करताना दही आणि ताक यूज करत नाही, कारण की बऱ्याच जणांना सर्दीचा त्रास असतो, सायनसचा त्रास असतो. कारण की मला स्वतःला आहे सर्दी, सायनस, त्याच्यामुळे मी दही, ताक आणि काकडी शक्यतो पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये खात नाही. उन्हाळ्यामध्ये मी खाते, सर्दीचा त्रास त्यावेळेस होत नाही. तर तुम्ही पण तसंच केलं तर तुमचं वजन कमी व्हायला काय होणार आहे, मदत होणार आहे. तर दुपारचं पण जेवण जे आहे ते बारीक बारीक चावून खायचं आहे. आपला जो घास आहे त्याचं पूर्ण पाणी करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते गिळायचं आहे, म्हणजे तुमचं पचन आहे ते पण व्यवस्थित होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येक घास जो आहे तो बारीक बारीक चावून खायचा आहे. पूर्ण 32 वेळा चावलं पाहिजे असं पण नाही, बारीक पूर्ण जो घास आहे तो पूर्ण बारीक झाल्यानंतर तो गिळायचा आहे आणि त्याच्यानंतर आपली पचनक्रिया आहे ती व्यवस्थित सुधारते. जेवण झाल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, अर्ध्या तासानंतरच पाणी प्यायचं आहे, कारण की आपण जेवण झाल्यानंतर लगेच पटकन पाणी पिलं तर आपली जी पित्ताची अग्नी आहे ती लगेच थंड होते आणि मग आपली पचनक्रिया आहे ती काय होते, मंदावते. त्याच्यासाठी नेहमी मी सांगते, जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानंतरच पाणी प्यायचं आहे. तुमच्या सवयीमध्ये हा जो बदल आहे तो नक्की करा आणि वजन कमी करताना याचा खूप फायदा होतो, कारण की आपलं जो पचनक्रिया आहे, जो मेटाबॉलिझम आहे तो सुधारला म्हणजे आपलं वजन कमी व्हायला पटकन काय होते, मदत होते. आणि मला आता 12 वर्ष झालेले आहे, जेवण झाल्यानंतरच अर्ध्या तासाने पाणी पिते, तर मला त्याचा फायदा खूप झालेला आहे एवढ्या वर्षांचा. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही पण हळूहळू बदल करा आणि तो बदल कायमस्वरूपी करा. म्हणजे आठवणीने तुम्ही रात्रीचं दुपारचं तुम्ही काही खाल्लं तरी तुम्ही अर्ध्या तासानेच काय करणार आहे, पाणी पिणार आहे. ही आपली सवय एक काय करायची, लावून ठेवायची शरीराला आणि खूप फायदेशीर आहे. आणि दिवसभरातून भरपूर तुम्ही पाणी प्यायचं आहे. मैत्रिणींनो, 4 ते 5 वाजता छोटीशी भूक लागते, त्यावेळेस काय करतो आपल्याला मग बाहेरचं फास्ट फूड, चहा, कॉफी, बिस्किट, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम असं काहीतरी खावंसं वाटतं, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि आपलं लक्ष बरोबर तिकडे जातं. मग त्यावेळेस आपल्याला जर समजा तुम्हाला छोटीशी भूक लागत असेल आणि वजन पण कमी करायचं आहे, मग हे जे पदार्थ आहेत बाहेरचे जे फास्ट फूड वगैरे मसालेदार पदार्थ आहेत हे तुम्हाला खायचे नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही छान असे फळं ती निवडायचे आहेत की त्याने काय होणार आहे, आपल्या शरीरातला जे पाणी आहे पाण्याचं प्रमाण पण वाढवणार आहे. कारण की आता उन्हाळा सुरू आहे, उन्हाळा सुरू असल्यामुळे आपल्या शरीरात पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असलं पाहिजे. त्याच्यासाठी ही जे फळं आहेत ते निवडायचे तुम्ही. मग त्या ठिकाणी तुम्ही खरबूजमध्ये पण भरपूर पाणी आहे आणि ते गोड पण लागतं, म्हणून तुमचं जे गोड खाण्याची इच्छा आहे ती पण कमी होते. मग त्याच्यानंतर तुम्ही खरबूज खाऊ शकता. त्याच्यानंतर येतं कलिंगड. कलिंगड पण छान लागतं, त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि पोट पण भरतं आणि आपलं वजन पण कमी होण्यास मदत होते. पाण्याचं प्रमाण पण आपल्या शरीरातलं टिकून राहतं, आपल्याला भूक लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कलिंगड पण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उसाचा रस आहे, एक उसाचा ग्लास जो आहे तो तुम्ही पूर्ण पिला तर तुम्हाला 2 ते 3-4 तास भूक लागणार नाही, तर तुम्ही उसाचा रस घेऊ शकता. म्हणजे कोल्ड्रिंक्सऐवजी तुम्ही उसाचा रस त्या ठिकाणी काय करायचा आहे, ॲड करायचा आहे, म्हणजे तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होणार आहे. म्हणजे तुम्ही कोल्ड्रिंक्स, माझा वगैरे जे कोल्ड्रिंक्स आहेत ते घेणार नाही, बरोबर आहे, तुम्ही उसाचा रस घेणार, त्याच्यासाठी तुम्ही उसाचा रस नक्की ॲड करा. नंतर मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम खावीशी वाटते आणि बऱ्याच वेळा आपल्याला भूक लागते किंवा आपण बाहेर गेल्यावर आपण आईस्क्रीम खातो, कोन एक असेल किंवा कुल्फी वगैरे आपण खाऊन घेतो, त्याच्या शक्यतो 300, 400, 450पर्यंत कॅलरीज ह्या असतात. त्याच्यासाठी मग परत आपल्या शरीरातल्या ज्या कॅलरीज आहेत त्या वाढून जातात. अगोदरच ज्या शरीरात कॅलरीज साठलेल्या आहे, जी चरबी साठलेली आहे ती कमी करायची आहे, पण आपण अजून वरतून जास्त कॅलरीयुक्त पदार्थ खाल्ले तर ती कॅलरीज शरीरातल्या पण कमी होणार नाही आणि आपण जे खाल्लेलं आहे त्याच्यातून कॅलरीज काय होणार आहे, जास्त जाणार आहे. मग ते अजून काय होणार आहे, कॅलरीज वाढणार आहे, मग तिथं वजन वाढून जाणार आहे आपलं. मग त्या ठिकाणी तुम्ही आईस्क्रीम न खाता तुम्ही खजूर लस्सी, मँगो लस्सी आणि त्याच्यानंतर तुम्ही बनाना लस्सी पण घेऊ शकता. म्हणजे दहीमध्ये फक्त तुम्ही मँगो असेल म्हणजे आंबा जो आहे त्याचा गर काढून मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये मध वगैरे ॲड करून तुम्ही ते पिऊ शकता. खजुराच्या 6-7 बिया आणि एक वाटी लस्सी आणि थोडंसं दूध, त्याच्यामध्ये वेलची पावडर मिक्स करून तुम्ही ती लस्सी तयार करून पिऊ शकता. तर असं काहीतरी थोडंसं काय करायचं आपल्याला डाएटमध्ये असं चेंज करायचं आहे. म्हणजे आईस्क्रीम खावीशी वाटली तर त्या ठिकाणी तुम्ही हेल्दी लस्सी घ्या, तुम्हाला कोल्ड्रिंक्स प्यावीशी वाटली तर तुम्ही त्या ठिकाणी उसाचा रस घ्या, संत्रीचा ज्यूस असेल तिथे तुम्हाला शेजारी कुठे तर ते घ्या, असं काहीतरी निवडा. किंवा तुम्हाला जर समजा ज्यूस प्यावासंच वाटला तर तुम्ही कलिंगडाचा ज्यूस घरच्या घरी करून आणि थंड बर्फ वगैरे टाकून पिऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचे, फक्त आयडिया लावायचे आहेत, म्हणजे तुमचं बाहेरचे जे फास्ट फूड मसालेदार पदार्थ आहेत तिकडे लक्ष जाणार नाही. आणि तुम्हाला आईस्क्रीम बाहेरचे पदार्थ खावेसे वाटले तर तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा खाऊ शकता, बरोबर आहे. आता दिवसभरातून शरीराला तुम्ही काय करायचं आहे, ॲक्टिव्ह ठेवायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जेवण झाल्या झाल्या दुपारी फार झोप लागते, भात खाल्ला का बरोबर झोप लागते आणि खूप आळस येतो. तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे, कारण की वजन कमी करताना दुपारची झोपेची काहीच गरज नाही आपली. आपण रात्री झोपतो ना, 6-7 तास झोपतो, मग दुपारी झोपायचंच नाही, दुपारची झोपेची काही गरजच नाही आपल्या शरीराला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 15 मिनटं आराम करू शकता किंवा वामकुशी घेऊ शकता, फक्त 15 मिनटं, त्याच्या व्यतिरिक्त नाही. ही सवय बरेच जणांना असते, उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 तास झोपतात, फॅन किंवा AC किंवा पंखा असं छान लावून देतात आणि झोपतात. तर दुपारी फक्त झोपू नका, म्हणजे तुमचं वजन कमी होण्यासाठी काय होणार आहे, मदत होणार आहे. शरीराला तुम्ही जितकं ॲक्टिव्ह ठेवाल तितकं तुम्हाला काय होणार आहे, वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्ही दिवसातून एकदा वॉकिंग करा, अर्धा तास किंवा अर्धा तास तुम्ही व्यायाम किंवा 1 तास व्यायाम पण करू शकता. आता चॅनलवरती बरेच व्यायामाचे व्हिडिओ आहेत, साक्षीची वेट लॉस जर्नी सुरू आहे, तर तिच्याकडनं मी जे व्यायाम करून घेते ते तुम्ही नक्की करा, फक्त त्याच्यात सातत्य ठेवा. साक्षीचा आता 3 महिने वेट लॉस जर्नीला कंप्लीट झालेले आहे आणि आता चौथा मंथ सुरू आहे. तुम्ही साक्षीचे व्हिडिओ तुम्ही पाठीमागचे जाऊन बघू शकता, किती बदल झालेला आहे, तिच्या पोटाची, मांड्यांची, शिक्षा भागाची चरबी छान कमी झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही वेट लॉसवर भर न देता तुम्ही जास्त करून फॅट लॉसवरती भर द्या. की शरीरामध्ये जी साठलेली जी चरबी आहे, जो फॅट आहे तो कमी कसा होणार याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. वजन काट्यावरती लक्ष आपण कधीच द्यायचं नाही आहे, कारण की बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, शरीरामध्ये आपलं जे पाण्याचं वजन, त्याच्यानंतर आपण जे खाल्लेलं आहे पदार्थ त्याचं वजन, त्याच्यानंतर आपलं हाडांचं वजन, हे सर्व वजन वजन काट्यावरती दाखवत असतं. आणि आपण सारखं सारखं वजन करतो, माझं आज वजन किती कमी झालं, दुसऱ्या दिवशी परत बघतो किती वजन कमी झालं, आठवड्याने बघतो, महिन्याने बघतो, पण वजन काही कमी होतच नाही. पण मी तर आरशात बघते, मी बारीक दिसते किंवा माझे कपडे सैल झालेले आहेत, पण याकडे लक्ष नाही, पण माझं वजन तर काहीच कमी दाखवत नाही, मग माझं वजनच कमी होत नाही. मग काय करते, परत डाएट पण सोडून द्यायचं आणि व्यायाम पण सोडून द्यायचं. मग वजन करण्याची आपण वेट लॉस जर्नी काय करतो, सोडून देतो. असं माझ्या बाबतीत मी बऱ्याच वेळा केलेलं आहे. 3-4 वेळा मी माझं वेट लॉस जर्नीमध्ये सोडून दिलेले आहे, फक्त वजन काटा बघून. फॅट लॉस छान होत असताना मी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून मैत्रिणींना सुरुवातीला वजन कमी करायचं असेल तर तुमचं जे टेप आहे टेपने मेजरमेंट करून ठेवा, शरीराचं प्रत्येक इंच मोजून ठेवा. म्हणजे तुमचं 1 महिन्यातून 2 महिन्यातून जर वजन काट्यावरती नाही कमी दाखवलं, पण तुम्ही ज्यावेळेस टेपने मेजरमेंट कराल त्यावेळेस 1 इंच, 2 इंच, 3 इंच काहीतरी का होईना इंच तुमचं फरक पडलेला असेल. त्याच्यासाठी ही जी टिप्स आहे ना ती तुम्ही नक्की फॉलो करा, कारण की बऱ्याच ज्या मैत्रिणी आहेत त्या डिमोटिवेट होतात का तर वजन काट्यावरती वजन कमी दाखवत नाही म्हणून. माझ्याकडे पण येणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत बऱ्याच वेळा डिमोटिवेट होतात, पण मी त्यांना डिमोटिवेट होऊन देत नाही. त्यांना हे जे आहे वेट लॉस आणि फॅट लॉस हे समजून सांगते आणि त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांना पण कळतं की खरंच आपलं वेट लॉस न बघता आपण काय काय बघितलं पाहिजे, फॅट लॉस बघितला पाहिजे. फॅट लॉस होणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही पण वेट लॉसकडे लक्ष देऊ नका, फॅट लॉसकडे लक्ष द्या. व्यायामाचं आणि डाएटचं सातत्य ठेवा. मैत्रिणी, रात्रीचं जे जेवण आहे ते रात्री 7 ते 8च्या दरम्यान करायचं आहे. उशिरा जेवण करायचं नाही. उशिरा जर जेवण केलं तर मग आपलं पचन व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यासाठी आपली पचनक्रिया व्यवस्थित सुरळीत ठेवायची असेल वजन कमी करताना तर तुम्ही 7 ते 8च्या दरम्यान काय करायचं आहे, जेवण करायचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी आपली भूक काय झालेली असते, कमी झालेली असते. आपण आपोआप कमी कमी जेवण करतो, कारण की पाणीच भरपूर पित असतो आपण, लिक्विड पदार्थ जास्त घेत असतो. त्याच्यामुळे जेवण कमी झाल्यामुळे आपली भूक मंदावलेली असते. त्याच्यामुळे ह्या उन्हाळ्याचा काय करायचा आहे, फायदा घ्यायचा आहे वजन कमी करण्यासाठी, आणि तो प्रत्येकाने घेतला पाहिजे, प्रत्येक गृहिणीने घेतला पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही उन्हाळ्याचा फायदा घ्या वजन कमी करण्यासाठी आणि तुमचं वजन कमी करा. आणि संध्याकाळचं जे रात्रीचं जेवण आहे शक्यतो तुम्ही ओट्स घेतलं तरी चालेल. तर मी मिल्क ओट्स जे आहे ते मध किंवा 1 चमचा गूळ टाकून मी बनवत असते. टाकायचं असेल गूळ तर मी 1 चमचा गूळ टाकते आणि मध टाकायचं असेल तर ते पण 1 चमचा मी यूज करते, जास्त पण यूज करत नाही. आणि मी शक्यतो जे ओट्स आहे ते मसाले ओट्स खात नाही, मसाला ओट्स मला आवडत नाही. जर समजा तुम्हाला मसाला ओट्स आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. मसाला ओट्स कांदा जसा उपमा बनवतो कांदा टोमॅटो टाकून तशा पद्धतीने बनवायचं आहे कसं. आणि अंडे वगैरे तुम्ही खात असाल, उन्हाळ्यामध्ये पण खात असाल, रात्रीचं तुम्ही एक ऑमलेट आणि तुम्ही त्यासोबत ब्राऊन ब्रेड वगैरे ॲड करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आणि पिवळा बलक तुम्ही काढून टाका, उष्णतेचा त्रास होत असेल तर फक्त तसंच तुम्ही ॲड करू शकता. तर जे ओट्स आहे ते त्याच्यानंतर वरण चकुल्या ज्या आहेत त्या तुम्ही मेथीची भाजी, शेपूची भाजी मिक्स करून वरणामध्ये आणि एक छोटी चपातीचं वरण चकुल्या करू शकता. भरपूर वरण करायचं आणि त्याच्यामध्ये ते जेवढे छोटीशी चपातीचे काय करायचे चकुल्या करायच्या आहेत आणि ते खाऊन टाकायचे. झालं, लिक्विड पण आहे वरणामधून गेलं आणि तुमचं चपाती खाल्ल्यामुळे तुमचं पोट पण भरलं. अशा पद्धतीने तुम्हाला भूक पण लागणार. त्याच्यानंतर मैत्रिणींनो कढी, तुम्ही अर्धा लिटरची कढी पण घेऊ शकता, कारण की बऱ्याच वेळा जेवणाची इच्छा राहत नाही आपल्या रात्रीचं उन्हाळ्यामध्ये बरं का. मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही जी कढी आहे ती कढी करून पिऊ शकता. तर बरेच जण काय करतात, रात्रीची कढी पित नाही. जर समजा तुम्ही पित नसाल तर घेऊ नका. त्या ठिकाणी तुम्ही बेसनचे धिरडे किंवा ज्वारीचे धिरडे पण घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही कोणती भाजी वगैरे तुम्ही ॲड करू शकता. आता आला भाताचा प्रश्न.
बऱ्याच वेळा काय होतं, वजन कमी करताना आपण भात खायचा का नाही हा प्रश्न पडतो आणि साक्षी पण वजन कमी करते म्हटल्यावर साक्षी भात खाते का नाही, तर साक्षी भात खाते. फक्त भात सकाळी किंवा संध्याकाळी एकच टाईम घेते, दोन टाईम घेत नाही, एकच टाईम घेते. त्याचं पण प्रमाण काय कमी आहे. आणि त्याच्यानंतर भात बनवण्याची पद्धत काय वेगळी आहे. आपण कुकरला भात शिजवायचा नाही, जसं आपण बिर्याणीसाठी उकळून घेतो आणि ते पाणी जे आहे ते काढून टाकतो, तशा पद्धतीने भात बनवायचा आहे. तुम्हाला जर कसा भात बनवायचा तर त्याचे पण व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे तसा भात बनवायचा. क्वांटिटी कमी ठेवायची. सर्वात प्रथम चपाती किंवा भाकरी, भाजी, वरण हे सर्व सॅलड वगैरे, काकडी वगैरे, टोमॅटो हे सर्व संपवायचं आहे. शेवटी भात खायचा आहे. म्हणजे भात काय होणार आहे, कमी खाल्ला जाणार आहे तुमचा. म्हणजे असं तुमचं भात कमी खाणार, कारण की काय होतं माहिती आहे का, चपाती आणि भात याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असतात आणि काय करतो आपण, चपाती आणि भातच जास्त खातो, वरण, भाजी, सॅलड जे आहे ते कमी खातो. त्याच्यामुळे आपल्या पचनक्रियेवर ताण येतो आणि कार्बोहायड्रेट्स जास्त खाल्ल्यामुळे बऱ्याच वेळा आपलं फॅट जे आहे ते वाढून जाते, बरोबर आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, एक तर चपाती तुम्ही सकाळी खाल्ली तर संध्याकाळी तुम्ही भात खा, असं पण केलं तरी चालेल, पण शक्य झालं तर करा, नाही किंवा भात आणि चपाती एकत्र पण तुम्ही खाऊ शकता. फक्त भाताचं प्रमाण कमी करा किंवा चपातीऐवजी तुम्ही ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बेसनचे धिरडे असं तुम्ही ॲड करा, म्हणजे तुमचं वजन कमी व्हायला काय होणार आहे, मदत होणार आहे. तर मैत्रिणींनो, हे जे छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, ह्या टिप्स तुम्ही ॲड करा तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये. तुम्ही वजन कमी करत असाल तर त्याच्यामध्ये ह्या टिप्स ॲड करा आणि ते सातत्याने फॉलो करा, तर तुमचं वजन कमी होणार आहे. म्हणजे आपल्या ह्या सवयी ज्या आहेत ना, काही सवयी, त्या सवयी काय करायच्या आपल्याला फक्त बदलायच्या आहेत. ज्या सवयी तुम्ही आहेत चांगल्या सवयी लावा, त्या बदला, 100% तुमचं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे. तर माझ्याकडे प्रत्येक जे मैत्रिणी येते तिचा जे अनुभव आहे वजन कमी करण्याचा, तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवातीला मी माझं वजन कमी केलं, नंतर माझ्याकडे ज्या मैत्रिणी येतात, घरगुती क्लास घेते मी, त्यांचं वजन कमी झाल्यानंतर त्यांना जे डाएट देते मी, त्या डाएटमधून खरंच वजन कमी होतं. त्याच्यानंतरच मी ते डाएट जे आहे ते तुमच्यासोबत मी काय करत असते, शेअर करत असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, उन्हाळ्यामध्ये वजन कमी करायचं असेल तर नक्कीच ह्या गोष्टींचा फायदा होणार आहे. पण हा डाएट आणि व्यायामचं सातत्य असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही 1 तास तरी व्यायाम केला पाहिजे, तुम्ही वॉकिंगला गेलं पाहिजे, म्हणजे तुमचं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे, तुमचं फॅट कमी होणार आहे. तर मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही संधी सोडू नका. ह्या ज्या वेट लॉस टिप्स आहेत, डाएट टिप्स आहेत, ह्या तुम्ही फॉलो करून बघा, नक्की तुमचं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं वजन कमी करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.